प्रश्न हाच की गुडघेदुखी नेमकी का होते आणि या गुडघेदुखी मागची नेमकी कारणं काय, एज रेशिओ काय असतो?
खरं म्हणजे मॅडम, तुम्ही पहिलाच प्रश्न खूप चांगला विचारला. आमच्या दवाखान्यात ज्यावेळेस रुग्ण येतो, म्हणजे साधारणपणे गुडघेदुखीचा रुग्ण असेल तर त्याचं वय 50 किंवा 60 नंतरचंच असतं. खूप क्वचित पेशंट जे 25 ते 50 वयोगटातले येतात, परंतु जास्त प्रमाणात जे रुग्ण येतात तर ते साधारणपणे 50 नंतर किंवा 60 नंतर येतात. ज्यावेळेस तो रुग्ण आमच्या दवाखान्यात येतो तर तो एकतर लंगडत येतो किंवा गुडघ्यावरती हात ठेवत किंवा बऱ्याच वेळेला पायऱ्यावरती चढताना किंवा उठताना खाली हात टेकून उठत असतो. त्या बाबांना म्हणजे ज्यावेळेस एखादा रुग्ण बाबा आमच्या दवाखान्यात आलेत आणि त्या बाबांना ज्यावेळेस आम्ही विचारतो की बाबा त्रास काय होतो, तर बाबा सांगतात की माझे गुडघे दुखत आहेत, माझ्या गुडघ्यांना सूज येते, कटकट असा आवाज येतोय. त्या बाबांना आम्ही गमतीने विचारतो, बाबा तुम्ही तरुणपणात कामं काय काय केली? तर त्यावेळेस बाबा सांगतात की मी विहिरीवरती गेलेलो, मी दगड फोडलेले, मी रस्ता बनवलेला, भरपूर कष्टाची कामं केली होती. आणि त्यांनाच परत प्रतिउत्तर आम्ही असं देतो की बाबा तुम्ही जे कष्ट केलेलं आहे त्या तरुणपणातल्या कष्टाचा प्रसाद म्हणजे गुडघेदुखी तुमच्या मागे लागले. कशा पद्धतीनं होतं तर साधारणपणे ज्यावेळेस आपण गुडघ्याची ॲनाटॉमी बघतो तर गुडघ्यामध्ये तीन हाडं आपल्याला जास्त प्रमाणात, तीन हाडांपासून आपला गुडघ्याचा सांधा बनलेला असतो. त्यातलं जे वरचं मांडीचं हाड असतं ज्याला आम्ही फिमर बोन म्हणतो, तर ते पहिलं आणि मोठं हाड असतं. त्यानंतर खाली टिबिया आणि त्याला लागून फिब्युला, टिबिया फिब्युला अशा पद्धतीनं बोन असतं आणि त्याच्या पुढेच ज्याला आपण गुडघ्याची वाटी म्हणतो त्याला पटेला म्हटलं जातं. तर याच्यामध्ये होतं काय की ज्या वेळेस भरपूर प्रमाणात कष्ट केलं जातं तर आपल्या संपूर्ण शरीराचा जो काय भार आहे किंवा जो काय बोजा आहे, जे वजन आहे ते 80% वजन हे आपल्या गुडघ्यांच्यावरती येत असतं. त्यामुळे त्या गुडघ्यांची झीज जास्त प्रमाणात होत असते, गुडघे एकमेकावरती आदळत असतात. आणि याच्यामध्ये होतं काय की गुडघ्यांच्या मध्ये एक गादी असते ज्याला मेनिस्कस मेम्ब्रेन असं म्हटलं जातं आणि ही गादी काय होते बऱ्याच वेळेला फाटते किंवा बऱ्याच वेळेला झिजलेली असते. ज्यावेळेस गुडघे झिजतात किंवा एकमेकावरती आदळतात त्यानंतर मग मात्र त्या रुग्णाला दुखायला चालू होऊन जातं. आपण बैलगाडीचं जर चाक बघितलं असेल त्याला कितीही आपण वंगण व्यवस्थित केलं तर ते वंगण काही काळानंतर निघून जातं आणि तो बैलगाडीचा कणा आहे तो झिजायला चालू होतो. सेम त्याच पद्धतीनं आपण जरी गुडघ्यांची कितीही काळजी घेतली तरी वयानुसार काही वर्षानंतर गुडघे हे झिजायला चालू होतात. जसं बैलगाडीचा कणा झिजलेला असतो सेम त्याच पद्धतीनं तुमच्या गुडघ्याचा जो गुडघ्याची जी वाटी आहे किंवा गुडघ्याची जी हाडं आहेत ती झिजायला चालू होऊन जातात आणि त्याच्यामुळे गुडघेदुखी हे लक्षण आपल्याला पाहायला मिळतं. जे वंगण आहे त्याला आम्ही सायनोवायल फ्लूइड म्हणतो. हे सायनोवायल फ्लूइड जर कमी झालं तर गुडघ्यांचं घर्षण जास्त प्रमाणात होतं आणि गुडघा दुखायला चालू होतं. वजन जास्त असणं हे प्रमुख कारण आहे, कारण तुम्हाला जसं आत्ता सांगितलं की 80% वजन हे आपल्या गुडघ्यांच्यावरती पडत असतं आणि त्याचा परिणाम म्हणून गुडघे दुखत असतात. व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन D, बऱ्याच वेळेला कॅल्शियम शरीरात जर कमी पडत असेल तर त्याचा परिणाम म्हणून सुद्धा आपल्या गुडघ्यांची झीज होत असते आणि गुडघे दुखत असतात. बऱ्याच वेळेला एखादा ॲक्सिडेंट झाला असेल, गुडघ्यावरती मार लागला असेल किंवा तुम्ही कुठे पडला असेल आणि त्याचा आघात खूप वर्षापूर्वी किंवा बऱ्याच वेळेला अलीकडेच लागला असेल तर अशा पद्धतीनं सुद्धा गुडघा आघातच किंवा ॲक्सिडेंटल पेन ज्याला म्हणतो आम्ही त्या पद्धतीनं दुखत असतो.
जसं सायनोव्हियल फ्लूडचं सांगितलं तसं बऱ्याच वेळेला तिथं जे असणारे जे कार्टिलेज आहेत किंवा टेंडॉन किंवा लिगामेंट आहेत, त्या लिगामेंटला जर इंजुरी लागली असेल, विशेष करून कुस्ती खेळणारे, फुटबॉल खेळणारे मुलांच्यामध्ये हे प्रमाण जास्त पाहायला मिळतं की त्यांच्या लिगामेंटला जर मार लागला असेल, लिगामेंटला जर इंजुरी झाली असेल तर त्याचा परिणाम म्हणून सुद्धा गुडघेदुखी होत असते. बहुतांश वेळा काय होतं की काही लोकांची खूप जास्त वेळ मांडी घालून बसायची सवय असते, अशा लोकांच्यामध्ये सुद्धा गुडघेदुखी हे लक्षण आपल्याला पाहायला मिळतं. जसं संधिवात आहे तसं वातातले काही प्रकार आहेत की आमवात आणि वातरक्त, हे जर आजार त्या रुग्णाला झाले असतील तर त्याचा परिणाम म्हणून पण त्याच्यामध्ये गुडघेदुखी हे आपल्याला पाहायला मिळत असते. बऱ्याच वेळेला जर त्याच्या जेवणामध्ये कॅल्शियमचं प्रमाण किंवा अस्थिधातू वाढेल अशा पद्धतीचं जर जेवण नसेल तर त्याचा परिणाम म्हणून पण गुडघेदुखी ही आपल्याला झालेली पाहायला मिळते. ही सगळी कारणे आपल्याला गुडघेदुखीमध्ये.